पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र महाराज की जय, पवनसुत हनुमान की जय, श्री संत मोतीराम महाराज की जय, श्री संत एकनाथ महाराज की जय. हरी हरी. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. जीव शिवाचे समाधान ते एकता रामायण, पवित्र परिकर पावन जगदुद्धरण जलजीवा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. देवा तूच गणेशो सकलार्थमती प्रकाशो मने निवृत्तिदासो अवधारी जोजी. गौरीपुत्र गणरायाला, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनीसुत हनुमंतरायांच्या चरणावरती, नाथ महाराजांच्या चरणावरती, तुम्हा जमलेल्या सर्व श्रोते मंडळींच्या मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या भव्य दिव्य असणार रामायण, अखंड रामायण आहे ना, अखंड असणार रामायण. आणि या रामायणामधील भावार्थ रामायणामधील बालकांडामधील असणारा आजचा हा बावीसावा अध्याय. सुंदर असणार रामायण आणि त्याच्यात अजून सुंदर असणारा बावीसावा अध्याय ऐकण्याचा योग आपल्या सर्वांना आला. कोणामुळं? आमचे परमस्नेही गुरुवर्य मुंजाजी महाराज माहेरकर यांची आमची तारकसमध्ये भेट झाली. महाराजांनी सांगितलं की बाबा जावावं लागल. मग भगवंताचं बोलणं आल्याच्या नंतर तिथं नकार कोणाला देता येईल, नाही देता येणार. आणि त्यांच्या योगानं आज या पवित्र गोदावरीच्या तीराच्या जवळ असणार दैठणा देवठाणा या गावी पहिली वार येण्याचा योग आला. आल्याच्या नंतर मंदिर पाहिलं, मारुतीरायाची मूर्ती पाहिली, पाहिल्याबरोबर रूप पाहता लोचने सुख झाले व साजने असा असणारा आनंद वाटला. प्रसन्न असणारी मूर्ती आणि त्याचबरोबर तुम्हा जमलेल्या श्रोते मंडळींना पाहिल्याच्या नंतर अजून आनंद झाला हो. इतके गावं फिरतात पण सुरू झाल्यावर अर्धा अध्याय होसवर कोणीच येत नाही. पण सुरुवात करण्या अगोदरच आमची वाट पाहत बसलेले आमचे मामा, आज सर्वांचे या ठिकाणी दर्शन झालं आणि सर्वांच्या दर्शन झाल्याच्या नंतर आज असणारी कथा सांगण्याच्या योगाला ग्रामदैवत हनुमंतराय जे काही सांगण्याची बुद्धी देतील ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
कारण माझाही तेवढा काय अभ्यास नाही. मज पामराशी काय थोरपण, पायीची वाण पायीवरी. जीवनामध्ये पहिल्यांदाच असणारं सांगायला सुरुवात केली आणि जी ओळी येईल ती जिंदगीत पहिल्यांदाच कानावर येईल. याच्या अगोदर ऐकली बी नाही आणि सांगितली बी नाही. माझ्या ग्रामदैवत हनुमंतरायावरती विश्वास ठेवून तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं सांगण्याचा प्रयत्न करतो. सुंदर असणाऱ्या कथेचं वर्णन करत असताना नाथ महाराज सांगू लागले, बाबा जीवशिव असणारी पदवी ज्याच्यामुळे प्राप्त करता येईल, आपला उद्धार होईल याच्यात नवल नाही. म्हणले त्रिजगताचा उद्धार होण्याचं सामर्थ्य या ग्रंथामध्ये आहे. असा ग्रंथ आपण ऐकलाच पाहिजे ना. ऐकल्याच्या नंतर काय होतं, कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण, त्या पूर्वजाचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती. असं असणार सुंदर रामायण आपल्या गावामध्ये आपल्याला ऐकायला भेटतंय. काहीतरी आपलं पूर्वीचं भाग्य आहे म्हणून आपल्याला हे ऐकायला भेटतंय. आणि ते असणार नाथ महाराज त्या ठिकाणी काय काय सांगतात ऐक.
श्रीरामी सलग्नता सर्वांगे समरस सीता, याची नावे सुलग्नता, ते लग्न कथा अवधार.
लग्न कथा असणारी अवधार करा तुम्ही त्या ठिकाणी. भगवंत रामप्रभूच सीतामातेचं असणार सुंदर लग्न लागणार आहे, पण आज नाही म्हणजे उद्या त्याला आजच्या अध्यायामध्ये लागणार नाही. आणि त्या लग्नाच्या कथेचं अनुसंधान मी सांगणार आहे, सावधपणाने ऐका.
मार्गी वसोनीच्या अधिवक्ती राजा दशरथ शीघ्र गती, आला विदेह पुराप्रती, जेथे रघुपती निज विजयी.
ज्या ठिकाणी भगवंताचा विजय झालेला होता त्या ठिकाणी दशरथ राजानं असणार आपलं वऱ्हाड सोबत घेतलेलं आहे आणि संपूर्ण वऱ्हाडाला सोबत घेऊन मिथिला नगरीच्या ठिकाणी दशरथ राजा आल्याच्या नंतर
विदेह पुरावस्ती आले, ते त्रिभुवनी विजयी झाले. विश्वामित्रे मित्रत्व केले, गुरुत्व दिदले वशिष्ठे.
जे जे काही या ठिकाणी मिथिला नगरीच्या ठिकाणी आले, नाथ महाराज सांगू लागले, बाबा त्यांचा जे असणारा उद्धार त्या ठिकाणी झाला. विश्वमित्रांनी सुद्धा त्या ठिकाणी वशिष्ठ यांच्यासोबत मैत्री केली आणि मैत्री केल्याच्या नंतर काय घडलं,
श्री वशिष्ठ विश्वामित्रो केला श्रीरामी धनुर्विद्या गुरु, आपण ब्रह्मविद्या सद्गुरु, विजय रामचंद्र जनी.
यांच्याने असणारा माझा भगवंत विजयी झाला. वशिष्ठाने असणारं धनुर्विद्यामध्ये असणारं राम प्रभूला त्या ठिकाणी शस्त्रशास्त्र पारंगत असणारं केलं आणि एवढं ज्ञान माझ्या भगवंताला झाल्याच्या नंतर जगावर विजय मिळवण्याचं सामर्थ्य माझ्या भगवंताला जर कोणामुळे आलं असेल तर तो असणार वशिष्ठ गुरूंमुळे आलं आहे.
वशिष्ठ निष्ठा निज निर्धारी दशरथ पावला विदेहपुरी रत्न कळा कळसाची हरी तेजांबरी रवी लोके.
जांबे असणारे रवी लोक सर्वस्व वशिष्ठ असणारे सोबत आहेत, दशरथ राजाही सोबत आहेत आणि दोघही असणारे जायचंय. मिथिला नगरी पाहिली आणि पाहिल्याच्या नंतर
दशरथाला निज नगरी छत्र पल्लव छत्रवरी निशाणी प्राकिल्या भेरी मंगळतुरी गरजत.
मंगळ असणार वाद्य वाजू लागलं. लग्न घाई आपल्याला आता कळण झाली, कारण आता कलियुग झालंय, पाच मिनिटात लग्न होऊन घरी यायलंय. बाबाला माहित असेल पूर्वीची लग्न घाई सात सात दिवस, नऊ नऊ दहा दहा दिवस असणारी चालायचे, गाड्या जुंपायच्या, सर्वस्व असणारी तयारी करायची, अशी असणारी नगरामध्ये तयारी झाली. झेंडे पताका लावल्यात, राजाचं लग्न आहे, अयोध्येचा राजा असणारा दशरथ राजाचा मुलगा आणि इकडे मिथिला नगरीचे राजा असणारे जनक राजाची मुलगी, दोघांचा विवाह सोहळा म्हणल्यावर कोण येणार नाही हो लग्नाला? आवतान नसलं तरी लोक येतात हो, कारण ब्रह्मांडाच्या नायकाचं लग्न म्हणल्याच्या नंतर सर्वस्व असणारी तयारी झाली आणि पुढे चालू लागले.
आलाई कोणी दशरथ जनक सामोरा धावत शतानंद पुरोहित सवे समस्त प्रधान.
आणि मिथिला नगरीच्या राजाला माहीत झालं लग्न घाई घरी कशी असते बघा. आवाज दिला, कुणीतरी सांगितलं अहो पाहुण्यांचं वर्णन आलेलं आहे. एवढं सांगितल्याबरोबर मिथिला नगरीचा राजा असणारा जनक राजाला लगीन घाई गडबड गडबड झाली. दशरथ राजा आलेले पाहिले, धावत असणारे समोर गेले, सोबत प्रधान असणारे घेतले आणि गेल्याच्या नंतर
पुढे वसिष्ठ देखिला दृष्टी धावोनी चरणी घातली मिठी जगत द्वार स्वचरणांगुष्ठी सभागे सृष्टी मियक.
सभाग्य असणारा मी एक आहे.
जनक राजा त्या ठिकाणी म्हणू लागले, बाबा विवाहाच्या भेटीला जात असताना समोर वशिष्ठ गुरूंना पाहिलं आणि पाहिल्याबरोबर अगोदर असणार मिठी घातली, आलिंगन दिलं. आलिंगन दिल्याच्या नंतर जनक राजा म्हणतात, बाबा सभाई असणारा मी जीवनामध्ये झालो, कारण माझ्या नगराला दशरथ राजाच्या असणाऱ्या सोबत वशिष्ठांचं येणं झालं. खरंच मी किती भाग्यवान आहे, साधू संतांचं मला या ठिकाणी दर्शन झालं.
वशिष्ठ चरण झाले प्राप्त, आजी माझे कुळ पुनीत, आजी माझे पितर तृप्त, वंश सनात आजी माझा.
दशरथ राजा मनामध्ये त्या ठिकाणी आपल्या जनक राजा विचार करू लागले, साधू संतांचे असणारे चरण मला या ठिकाणी स्पर्श करायला भेटलं. संत चरण रज लागता सहज, बाबा संतांचं चरण सहज जरी लागलं तर सर्व उद्धार होतो. आज असणार मला वशिष्ठांचं दर्शन भेटलं, माझा उद्धार झाला याच्यात नवल नाही म्हणले, माझ्या संपूर्ण पितरांचा सुद्धा उद्धार झालेला आहे. जनक राजा बोलू लागले,
वशिष्ठ भेटल्या विष्ट, वशिष्ठ भेटल्या निष्ठ विष्ट, वशिष्ठ भेटल्या भाग्य वरिष्ठ, वशिष्ठ श्रेष्ठ निजदास.
निज दास असणारा मी झालो, कारण श्रेष्ठांचं दास्यत्व स्वीकारणं चांगलं आहे. माझा असणारा संपूर्ण दोष असणारा निघून गेला. वशिष्ठ भेटल्याच्या नंतर मी पावन झालो आणि या जीवनामध्ये खरंच मला आज वाटायले की मी असणारा धन्य झालेला आहे. जनक राजा बोलू लागले,
वशिष्ठ अत्यंत सज्ञान, जनक सद्भाव संपूर्ण, देखो दिले आलिंगन समाधान दोघसी.
सद्गलित असणारे माझे वशिष्ठ आणि सद्भाव असणारा जनक राजा दोघांची असणारी एकमेकाला भेट झाल्याच्या नंतर आनंद वाटला. आनंद वाटल्याच्या नंतर
दोन्ही दीप एक होती, इवाल्या दैव द्वैतलोप एकची दीप्ती, तैशा लिंगना देती अभेदव्रती आल्हाद.
अभेदव्रती आल्हाद असणारा आलिंगन देऊ लागले. नाथ महाराज सुंदर वर्णन करतात, बाबा ज्येष्ठ असणारे वशिष्ठ आणि सेवकत्व निर्माण केलेले असणारे जनक राजा दोघांचं मिलन झालं. झाल्याच्या नंतर अलग दिसत होते का हो, वेगळे दिसत होते का? नाही दिसत नव्हते. का दिसत नव्हते? नाथ महाराज उदाहरण देतात, बाबा दोन दिवे एकत्र लावल्याच्या नंतर दोन वातीची असणारी तेज एकत्र केल्याच्या नंतर एकच ज्योत निर्माण होते, दोन नाही दिसत. अशा असणारे भक्त आणि वरिष्ठ श्रेष्ठ असणारा गुरु दोन एकत्र झाले एक रूप असणारे त्या ठिकाणी दिसू लागले.
वशिष्ठ देहीच विदेही जनक सहज विदेही दोघे निसंदेह विदेही दिदले पाही आलिंगन.
आलिंगन असणारे दोघांनी दिलं. देहामध्ये असून सुद्धा विधेयी झाले. माझी मज झाली अनावर वाचा, काहीच उरलं नव्हतं. दोघंही एकरूप होऊन एकमेकांना आलिंगन देऊ लागले.
जनक वशिष्ठाचे भेटी आलादन माय सृष्टी पुढे दशरथ देखील दृष्टी उठा उठी अलिंगी.
दोघांची असणारी भेट झाली. काय आनंद असेल होत. आनंद जर पाहायचा असेल तर नाथ महाराज म्हणजे डोळे बंद करावे लागतील आणि पुन्हा पाठीमागे जाऊन आठवण काढावी लागेल की राम राजाचं लग्न आहे आणि त्या लग्नातील प्रसंग सांगतात. वशिष्ठांची भेट घेतल्याच्या नंतर एवढा आनंद त्या ठिकाणी झालता आणि तेवढ्या आनंदामध्ये असणाऱ्या जनक राजांनी विवाह्यांना दशरथ राजांना पाहिलं, पाहिल्याबरोबर असणार आलिंगन देऊ लागले.
जानकी जनका श्रीराम जनक आलिंगन पडले देखा तेने संतोष सकळिका ही लोका आल्हाद.
जानकी नंदन असणाऱ्या त्या ठिकाणी दशरथ राजाची आणि जनक राजाची भेट झाली. दोन्ही विवाह्यांचा असणारी विवाही भेट झाली आणि विवाह्यांची विवाही भेट झालेली असणाऱ्या वराडानं पाहिलं, आनंद वाटू लागला. वऱ्हाड मंडळी आनंदित झाले आणि काय बोलू लागले.
एक जनक एक दशरथ समूर्त लिंगी समर्थ तेने सुखावे श्री रघुनाथ पुरला मनोरथ सीतेचा.
एक दशरथ राजा आणि एक जनक राजा दोघंही असणारे एकत्र आले. आनंद असणारा भगवंत रामप्रभूला झाला. सीतामातेचं कार्य असणार पूर्ण होणार आहे. जे पण केलं ते पण आज पूर्ण होणार आहे.
दोघाची प्रीती आलिंगन दोघे राजे सुख संपन्न सीता रघुनाथाचे लग्न वेगी सुलग्न करावे.
दोघांनी असणार भेट घेतली, दोघांचं असणार मिलन झालं, आनंद असणारा झाला. नाथ महाराज म्हणले सुंदर असणार कथा अनुसंधान आहे. भगवंत रामप्रभूचं सीतामातेचं लग्न होणार आहे. सुंदर असणारा प्रसंग आहे. प्रत्येक वऱ्हाडाला सांगितलं, जमलेल्याला सांगितलं, बाबा आता सावधपणानं बसा, पुढील प्रसंग सांगतो.
देखोनी भरत आणि शत्रुघ्न राजा प्रधान विस्मयपण विस्मित मिथिलेचे जन राम लक्ष्मण केवी आले.
सर्वच जणांनी असणार पाहिलं, भरतजीला पाहिलं, शत्रुघ्नाला पाहिलं, आनंद असणारा झाला. लक्ष्मणजी रामप्रभूला कशासाठी आले असतील की काय असं असणार सर्वस्व पाहिल्याच्या नंतर
काही झाला अपमान किंवा चुकले विधी दोघे आले समो सरुसोन अति उदिग्न विदेही.
दोघही असणारे अति उदिग्न असणारे विधेयी आले असतील काय? काय झालं असेल बरं? चिंता असते हो, लग्न कार्यामध्ये जरासं काही चुकावं, प्रत्येक जण विचार करतो काय चुकलं असेल का बाबा, विवाहाला काही कमी रमी पडली असेल काय, वऱ्हाडाचं काही देखरेख माझ्याच्यानं करणं झाली नसेल काय, का वाटण येताना त्रास झाला असेल की काय, मग काही झालं नसेल तर मग दोघ जण पुढे कशासाठी आले असतील, चिंता वाटू लागली.
पुसोनी येता कौशिकाशी दोघे होते गुरु सेवेशी तेची दोघे दशरथापाशी शीघ्र वेगे शिका आले.
मग असणाऱ्या कौशिक राजाला पुसल्याच्या नंतर माहीत झालं बाबा भरत आणि शत्रुघ्न कशासाठी आलेले आहेत, तर गुरुची सेवा करण्यासाठी समोर आलेले आहेत, अशी असणारी माहिती मिळाल्यानंतर
जनक वशिष्ठासे पुसे आपण राम लक्ष्मण दोघे जण येथे का आले रुसन कोण विधान मी चुकलो.
जनक राजा वशिष्ठांना विचारू लागला, राजा देवा माझ्याच्याने काही लग्नामध्ये चूक झाली का, का हुंडा कमी पडला की काय, का माझ्याच्याने काही सोयरीक करताना कमी रमी पडलं की काय बाबा, भगवंत राम प्रभू आणि लक्ष्मणजी का रुसून आले असतील? जनक राजा बोलू लागले.
विदेहासी सांगे वशिष्ठ राम लक्ष्मण ते ज्येष्ठ भरत शत्रुघ्न हे कनिष्ठ सांगता स्पष्ट कळेना.
मग त्यावेळेस वशिष्ठ सांगू लागले, बाबा चिंता करण्याची गरज नाही, राम लक्ष्मण जे असणारे ज्येष्ठ आहेत आणि भरत शत्रुघ्न असणारे कनिष्ठ आहेत, म्हणून या ठिकाणी आले आहेत.
रूपरेखा सम समान ठाण मान गुण लावण्य हे दोघे राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न ते कवन.
आणि हे दोघं असणारे राम लक्ष्मण आहेत, रूप लेखा असणार, लावण्य गुण संपूर्ण ठाण मान लक्षण असणार सारखं होतं. भरत आणि राम सारखे होते आणि लक्ष्मण आणि शत्रुघ्न सारखे होते, असं असणार वशिष्ठ त्या ठिकाणी ओळख करून देऊ लागले.
ऐसे बोलता विदेहासी असे आले वशिष्ठाशी मग बैसवून या सावकाशी पूर्ववर्तांतासी सांगत.
हसू असणार आलं, बाबा कोणाची ओळख करून द्यावी, दोन जुळे भाव होत ना, मग कसं एवढं असणारे ध्यान सांगितलं वशिष्ठांना हसू आलं. हसू आल्याच्या नंतर वशिष्ठ सांगतात, बाबा संपूर्ण असणारं कथन सांगतो, सावधपणानं ऐका.
भरत राम पिंडाचा भाग तो रामरूपी दिसे सांग शत्रुघ्न सौमित्राचा भाग त्याचे सर्वांग तद्रूप.
सर्वांग असणारं शत्रुघ्नाचं तद्रूप आहे बाबा. राम आणि भरत एका पिंडाचे आहेत म्हणून ते दोन्ही सारखे आहेत. भरत आणि शत्रुघ्न हे एका पिंडाचे आहेत म्हणून ते दोघं सारखे आहेत. वशिष्ठ सांगू लागले.
हे चतुर्थ विधचारी मूर्ती एक रूपे चतुर्धा भासती ऐसे ऐकोनी भूपती विस्मय चित्ती तटस्थ.
तटस्थ असणारे झाले संपूर्ण. वशिष्ठीनं सांगितलं, बाबा हे चार असणारे आहेत, पाहायला गेलं तर सारखे सारखे दिसतात. एवढा वृत्तांत सांगितल्यानंतर
तेची समयी विश्वामित्र घेऊन आला राम सौमित्र दशरथाचे चारी पुत्र शोभा विचित्र एकत्वे.
आणि एवढं चालू असताना सांगत असतानाच त्या ठिकाणावर विश्वामित्रांचं आगमन झालं. विश्वामित्रांसह लक्ष्मणजी राम दोघं होते आणि भरत शत्रुघ्न अगोदरच दशरथ राजा समोर पुढे आलेले होते. विश्वामित्रांनी त्या दोघाला आणलं. चार जण एकत्र आल्याच्या नंतर नाथ महाराज सांगतात, बाबा काय दैदिप्यमान शोभा आली असल, वर्णन करू लागले.
देखता चतुर्मूर्ती चतुरर्क पाहणे पाहता अवघे एक ऐकोनी जनका परमा सुख परमपुरुष हे चारी.
परम पुरुष असणारे हे चारी प्रत्येकानं पाहिलं, चार असणारे दिसले. कोण कोणापेक्षा कमी होता हो? राजस सकुमार मदनाचा पुतळा असणारा माझा भगवंत, त्याच्यापेक्षाही असणारे माझे भरतजी, लक्ष्मणजी, शत्रुघ्नजी, सर्वस्व असणारे चार वऱ्हाडानं पाहिले. वऱ्हाडात सगळ्यात जास्त म्हाताऱ्या माणसाला घाई असती नवरदेव पाहायची नाही, आणि त्या वऱ्हाडानं हे चार नवरदेव पाहिले एकसारखे दिसणारे, कसा आनंद वाटू लागला.
कुशध्वज माझा कनिष्ठ बंधो त्यांची कन्या स्वरूप सिंधो भरत शत्रुघ्ना करू वधो उर्मिला संबंधो लक्ष्मणाशी.
उर्मिला असणारी लक्ष्मणाला देण्यासाठी ठरली. सीतेचा तर रामप्रभू सोबत विवाह ठरलेला होता, लक्ष्मणासाठी उर्मिला ठरली. आता राहिले भरत शत्रुघ्न, श्रुतकीर्ती आणि मांडवी असणाऱ्या दोन कन्या भरत आणि शत्रुघ्नाला देण्याचं ठरलं असताना
ऐसा जनकाचा मनोरथ सवता वधू बंधू सहित जामाता जोडला श्री रघुनाथ उल्हासत स्वानंदे.
उल्हास असणारा सर्वांना वाटू लागला.
एकाच नाही, दोघाचं नाही, चार भावांचं लग्न एका मंडपामध्ये होणार आहे. एवढं असणार पाहिलं दशरथ राजाला सुद्धा त्या ठिकाणी आनंद वाटू लागला.
घेऊन श्रीराम लक्ष्मण विश्वामित्राला आपण दशरथ घाली लोटांगण हरिसे चरण वंदिले.
विश्वामित्रांनी लक्ष्मणजी रामप्रभूला घेऊन आल्याच्या नंतर दशरथ राजाला पाहिलं, साष्टांग असणार दंडवत घातलं, आनंद वाटू लागला.
आनंद दशरथ बोलत तुझी धनुर्विद्या समर्थ तुझे विजयी श्री रघुनाथ कीर्ती विख्यात तुझे नी.
आनंद दशरथ राजाला वाटला. दशरथ राजा सांगू लागले, स्वामी तुमच्यामुळे असणारे रामप्रभू लक्ष्मणजीला धनुर्विद्या असणारी प्राप्त झालेली आहे. तुमच्यामुळे असणारे सर्वस्व त्रिजगतावरील विजय मिळवण्याचं सामर्थ्य या दोघांना मिळालं आहे.
तुझे नेता दिगेशी अंत तुझे नि सुबाहुशी घात तुझे नि कृपे जानकी प्राप्त तू अति समर्थ ऋषीवर्या.
अरे बाबा, सर्वस्व तुमच्यामुळे झालं. जानकी असणारी प्राप्त झाली. धनुर्विद्यामध्ये असणारा माझा भगवंत रामप्रभू श्रेष्ठ होता, हे कार्य असणार तुमचं आहे. दशरथ राजा बोलू लागले.
माझे अत्यंत कृपणपण नेतीमध्ये राम लक्ष्मण ते त्वानोनी आपण यशभूषण आपण दिदले.
आणि सर्वस्व असणार कार्य तुम्ही या ठिकाणी केलेलं आहात. लक्ष्मणजीला रामप्रभूला घेऊन आलेला आहात, वेशभूषा असणारी केलेली आहे, लग्नाचा आहेर असणारा दिलेला आहे, एवढं कार्य तुमचं आहे असं असणार दशरथ राजा बोलू लागले.
तुझे निगलिश शिष्यपणे लोकी मिरवेले ऐशी लेवविली भूषणे कंठाभरणे शिवाशी.
अरे बाबा, काय वर्णन करावं तुम्ही दिलेल्या भूषणांचं. शब्दरत्नांचे असणारे भूषवे, विद्यारत्न, शस्त्र प्रांगत असणार, एवढं असणार तुम्ही त्यांना दिलं. अहो ह्या कपड्यांचं नवल काय म्हणले, आज उद्या फाटून जातील, पण तुम्ही दिलेला अज्ञान त्रिजगतामध्ये तारण करणार आहे. आणि त्या ज्ञानाच्या तेजावरती असणारे हे दोघ जण त्रिभुवनामध्ये शोभून दिसत आहात. दशरथ राजा बोलू लागले.
ऐशा ऐकता तुती श्रोता सोनी बोल विश्वामित्र रामचंद्र मी पवित्र प्रमी ब्रह्मपुत्र श्रीराम.
विश्वामित्राने सर्वस्व ऐकलं. ऐकल्याच्या नंतर विश्वामित्र म्हणतात, बाबा माझ्यामुळे नाही, मीच त्यांच्यामुळे या ठिकाणी पवित्र झालो आहे.